नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्टो गुगळी धामणगाव जिल्हा परवे आज आहे सात जुलै दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्याचा सध्या अंदाज येत आहे मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये चार तारखेला विदर्भात पूर्व विदर्भात पाऊस येईल ला पश्चिम विदर्भाकडे येईल आणि सहाला मराठवाड्यापर्यंत येईल तर सहाला मराठवाड्यापर्यंत काल पाऊस आलेला आहे एवढा करून तुम्हाला सांगतो की काल आमच्या भागामध्ये पाऊस आलेला आहे तर काल या ठिकाणी पाऊस पडलेला आहे तर त्याच्यानंतर आता परत सर्व शेतकऱ्यासाठी अन्जाची पाहिजे सातला ते पाऊस म्हणलं की पुढं पुन्हा आणखी पुढं सरकणार आहे म्हणजे मराठवाडा म पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे हे अंदाज सांगितलं आता तर योगा सांगतो की आता आज सात आठ नऊला तो पाऊस आता राज्यामध्ये आता बराच पुढं सरकणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे सातारा सांगली तिकडं देखील जाणार आहे आणि मराठवाड्यात देखील ज्या ज्या ठिकाणी नाही पडला त्या ठिकाणी थी, ह्या तीन दिवसात चांगला पाऊस पडणार आहे म्हणूनही खास करून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये चार तारखेपासून अकरा तारखेपर्यंत पाऊस पडणार तर पड़ना। तो, तो पडणारच आहे म्हणून ह्या सर्व शेतकऱ्या आनंदाची बातमी आहे कारण की राज्यात एकदम पाऊस बंद होणारच नाही म्हणून हा देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सात आठ नऊ दहापर्यंत हा पाऊस आहे पण परत एक शेतकऱ्यासाठी अंदाजाची बात मी मी प्रत्येक वेळेस मी बघा मग जानेवारीमध्ये अंदाजात सांगितलं होतं की शेतकऱ्यानं दरवर्षी काय करायचं पाऊस कधीच कोणाला विचारत जाऊ नका दरवर्षी दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस पडतो हे कायमच्या लक्षात घ्या तर एवढं बघा आता ही दहा तारीख आलेली आहे या दहा तारखेपासून बघा पाऊस येतो का नाही म्हणजे दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ही एक अंदाजाची बातमी परत एक शेतकऱ्याला सांगितलं होतं की मागच्या अंदाजात सांगितलं होतं यावर्षी जुलै महिन्यात खूप चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सांगितला होता तर तुम्हाला एक सांगतो योगायोगाने ह्या जुलै महिन्यामध्ये एक सोळा तारखेला काय होणार आहे एक लो प्रेशर तयार होणार आहे आणि वीस तार वीस तारखेच्या दरम्यान एक लो प्रेशर बंगालच्या खाडीमध्येच तयार होणार आहे दरवर्षी जुलै महिन्यात कधीच बंगालच्या खाडीचा पाऊस आपल्याकडे येत नाही पण यावर्षी अशी परिस्थिती की जुलै महिन्यामध्ये ते दोन ते लो प्रेशर येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छिते की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज सात तारखेपासून सात आठ नऊ दहा ते जवळपास बारा तेरा चौदा पंधरा सोळा तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे पण परत एक शेतकऱ्याने आण आणखीन एक अंदाज घ्यायचा राज्यामध्ये तेरा जुलैपासून ते पंचवीस जुलैपर्यंत दोन म्हणजे कमी दाबाचे पट्टे तयार होणार आहे आणि ते सरळ असे महाराष्ट्रामधून जाणार आहे त्याच्यामुळे राज्यामध्ये तेरा जुलै ते पंचवीस जुलैच्या दरम्यान म्हणजे तेरा ते म्हणजे म्हणजे त्या पंधरा सोळाच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे पण हा अंदाज लक्षात यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय असतं की दरवर्षी जूनमध्ये पाऊस पडल्याच्यानंतर एकदम एक एक महिना पाऊस येत नाही पण यावर्षी तशी परिस्थिती राहणार नाही जुलैमध्ये देखील सारखा पाऊस चालूला चालू राहणार आज या भागात पडखे उद्या त्या तालुक्यात पडखे परत दिसत्या पण चालूला चालू राहणार एकदम पिकं सगळ्या शेतकऱ्याचं राहणार नाही एवढा एकानं सांगू इच्छितो की मी हे जे आहे माझ्या शेतामध्ये ही आहे तेरा जूनची सोयाबीन आहे आणि या सोयाबीनला म्हणजे तन्नाशेक देखील मारणं झालं आहे खवण्या झाले आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितं काय झालं की सोयाबीन बऱ्याच ठिकाणी सोयाबीनचे पानं पिवळे पडायले मग सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याला सूक्ष्म अन्नद्रवाची कमतरता आहे त्याची एक जर समजा सूक्ष्म अन्नद्रव एक कीटकनाशक आणि एक पुरुषनाशक जर फवरलं तर ते एकदम लगेच हिरवं होऊन जातं म्हणून हे देखील लक्ष आहे पण परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की राज्यामध्ये आज सात तारखेपासून तर जवळजवळ पंचवीस तारखेपर्यंत एकदम पाऊस बंदच होणार नाही चालूच राहणार आहे आज ह्या भागात उद्या त्या भागात पण चालू राहणार आहे एकदम पाऊस काही बंद होणार नाही आणि या सात तारखे ते पंचवीस दरम्यान वडे नाले वाचतील असा प्रत्येक भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे आणि ते दोन लो प्रेशर आल्याच्यानंतर ते तर सगळे नदी नाले एक करणार आहेत म्हणून हे देखील अंदाज लक्षात येतात पण सात आठ नऊ दहा जुलैपर्यंत देखील आता चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे आपण सांगितलं होतं की चारला विदर्भात पाऊस सुरू होईल चारला सुरू झाला पाचला पश्चिम विदर्भाकडे आला आणि सहाला मराठवाड्यात येईल तर काल आमच्या मराठवाड्याकडे पाऊस पडला आता सा आज सातला म्हणजे मराठवाड्याच्या पलीकडं म्हणजे संभाजीनगर तसंच नाशिक तिकडल्या भागामध्ये जाणार आहे आठ नऊ दहा परत हे उत्तर महाराष्ट्र सगळीकडे म्हणजे पाऊस सगळीकडं म्हणजे हे होणार आहे म्हणजे पसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण परत एकदा सांगतो की राज्यामध्ये सात तारखेपासून तर पंचवीस जुलैपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे म्हणून ही एक परिस्थिती करायची आनंदाची बातमी अचानक वातावरणात बदल झाला होता परत एक मेसेज दिला जाईल देल। धन्यवाद